नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं डी मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या tuljapur मंदिरातील काही रहस्यमय गोष्टी. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर रहस्य आणि चमत्कारांनी भरलेलं आहे. चला पाच मिनिटात उलगडूया तुळजापूरची ही पाच रहस्य. नंबर एक, तुळजाभवानी मातेची मूर्ती ही गंडकी शिळेची स्वयंभू मूर्ती आहे, जी अष्टभुजा महिषासुरमर्दिनीच्या रूपात आहे. पण रहस्य काय? ही मूर्ती चल आहे. होय, वर्षातून तीन चार वेळा, विशेषतः दसऱ्याच्या मिरवणुकीदरम्यान ही मूर्ती गाभाऱ्याबाहेर काढली जाते. स्थानिक लोककथेनुसार मूर्तीला स्पर्श करणाऱ्या भक्तांना एक वेगळीच ऊर्जा जाणवते आणि काहींना तर मातेच्या मूर्तीतून प्रकाश किरणांचा अनुभव आल्याचं सांगितलं जातं. यामागील रहस्य काय आहे? खरंच मूर्तीत दैवी शक्ती आहे की हे भक्तांचा विश्वास आहे? नंबर दोन, छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवता तुळजाभवानी होती आणि असं मानलं जातं की माता भवानीने स्वतः शिवाजी महाराजांना भवानी तलवार प्रदान केली. पण याचं रहस्य काय? काही इतिहासकार सांगतात की ही तलवार मंदिरातून शिवाजी महाराजांना देण्यात आली, पण ती कशी आणि कुठून आली याबद्दल कोणताही लिखित पुरावा नाही. स्थानिक कथांनुसार ही तलवार दैवी शक्तींनी युक्त आहे आणि ती आजही मंदिराच्या गुप्त खजिन्यात आहे, पण कोणालाही ती पाहण्याची परवानगी नाही. खरंच ही तलवार मंदिरात आहे का? नंबर तीन, tuljapur mandir परिसरात गोमुख तीर्थ, काल्लोळ तीर्थ आणि पापनाशी तीर्थ ही पवित्र तीर्थ आहेत. पण यातलं एक रहस्य आहे, पापनाशी तीर्थ. असं मानलं जातं की या तीर्थात स्नान केल्याने सगळी पापं धुतली जातात. पण काही स्थानिक लोक सांगतात की या तीर्थात रात्रीच्या वेळी विचित्र आवाज आणि प्रकाश दिसतो. काही भक्तांचा दावा आहे की येथे स्नान केल्यानंतर त्यांना स्वप्नात माता भवानी दर्शन देतात. हे खरं आहे की भक्तांचा भ्रम? याचं रहस्य आजही कायम आहे. नंबर चार, तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात नवरात्रात मटणाचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे, जी इतर मंदिरांपेक्षा वेगळी आहे. नऊ दिवसांच्या उपासनंतर पहिला नैवेद्य मटणाचा असतो आणि हा सोहळा गावातील मानाच्या परड्यांच्या उपस्थितीत होतो. पण रहस्य काय? काही जण सांगतात की हा नैवेद्य मातेला प्रसन्न करण्यासाठी आहे, तर काहींच्या मते यामागे प्राचीन युद्ध परंपरेशी संबंध आहे. या प्रथेचं मूळ काय आहे आणि मटणाचा नैवेद्य का दाखवला जातो हे आजही एक गूढ आहे. नंबर पाच, तुळजाभवानी मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत आहे आणि त्यात दगडी खांब आणि भव्य कळस आहे. पण असं सांगितलं जातं की मंदिराच्या खाली गुप्त खोल्या आणि बोगदे आहेत, जे राष्ट्रकूट किंवा यादव काळात बांधले गेले. काही लोककथांनुसार या खोल्यांमध्ये प्राचीन खजिना आणि गुप्त मूर्ती लपवल्या आहेत, पण याची शहानिशा कधीच झाली नाही.
या गुप्त खोल्या खरंच अस्तित्वात आहेत का? आणि तिथे काय लपलं आहे? हे रहस्य आजही अनुत्तरित आहे. मित्रांनो, तुळजाभवानी मंदिराची ही पाच रहस्य तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला यापैकी कोणतं रहस्य सर्वात जास्त उत्सुकता वाढवणारं वाटलं? आणि तुम्ही तुळजापूरला गेलात तर तुमच्या अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रहस्यमय प्रवासात. जय भवानी.